रविवारी भारताच्या राजकारणात एक महत्त्वाचा आणि अचानक घडलेला प्रसंग घडला. पंतप्रधान Narendra modi यांनी काही तासानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंशी राष्ट्रपती भवनात भेट घेतली. या भेटीचा कोणताही औपचारिक अजेंडा जाहीर करण्यात आलेला नसतानाही या दोन्ही नेत्यांच्या सलग भेटींनी राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. संसदेत चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ही भेट घडल्यामुळे तिला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. काय आहे नेमकी माहिती, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सामान्यतः अशा भेटींसाठी कोणताही ठराविक अजेंडा आधीच जाहीर केला जातो, मात्र यावेळी कोणतीही अधिकृत माहिती न देता ही भेट झाली. त्यामुळे अनेक अंदाज आणि राजकीय शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. या भेटीनंतर राष्ट्रपती भवनाच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून फक्त एवढंच सांगण्यात आलंय की पंतप्रधान Narendra modi यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंशी भेट घेतली आणि काही वेळानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी देखील राष्ट्रपतींची भेट घेतली. या घटनाक्रमामागे काही गंभीर निर्णयाची पार्श्वभूमी आहे का, असा प्रश्न सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. कारण अशा उच्चस्तरीय आणि जवळपास एकाच दिवशी झालेल्या दोन स्वतंत्र भेटी केवळ औपचारिकता म्हणून होत नाहीत, हे राजकारण समजणारा कुणीही सांगेल. या भेटीमागे एक शक्यता मांडली जात आहे, ती म्हणजे उपराष्ट्रपती निवडणूक. जगदीप धनखड यांनी नुकताच उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला असून त्यानंतर नवीन उपराष्ट्रपतीसाठी निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगानेही त्याबाबतची तारीख लवकरच जाहीर केली आहे. त्यामुळे मोदी आणि शाह यांनी राष्ट्रपतींची भेट घेऊन त्यावर काही विशेष चर्चा केली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे 5 ऑगस्ट ही तारीख. याच दिवशी 2019 मध्ये जम्मू काश्मीरमधून अनुच्छेद 370 हटवण्यात आला होता. त्यानंतर केंद्र सरकारने जम्मू काश्मीर आणि लडाखचे दोन स्वतंत्र केंद्रशासित प्रदेशात रूपांतर केलं होतं. पुढील वर्षी 5 ऑगस्ट 2020 मध्ये पंतप्रधान मोदी यांनी अयोध्येत राम मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पाडला होता. त्यामुळे 5 ऑगस्ट या तारखेचा सरकारसाठी राजकीय दृष्टिकोनातून मोठा संदर्भ आहे. याशिवाय सध्या बिहारमधील विधानसभा निवडणुकीची तयारी, तिथे सुरू असलेल्या निवडणूक आयोगाची मतदार यादी पुनरावलोकन प्रक्रिया आणि विरोधकांचे आरोप हे सारे घटक एकत्र पाहिले तर अशा उच्चस्तरीय बैठका एखाद्या महत्त्वाच्या धोरणात्मक निर्णयाची नांदी असू शकतात. बिहारमध्ये सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलाच संघर्ष सुरू आहे. मतदारांची फेर तपासणी सुरू आहे, ज्यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर मतदारांचे हेतुपुरस्सर नाव वगळल्याचा आरोप लावलाय. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आणि राष्ट्रपती भवन यांच्यात सल्लामसलत होणं हे एक नैसर्गिक आणि संभाव्य घडामोड मानली जाते. या भेटीमुळे राष्ट्रपतींच्या भूमिकेबद्दलही चर्चा सुरू झाली आहे, कारण सरकारचा कोणताही मोठा निर्णय किंवा घटनात्मक बदल होत असताना राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते. त्यामुळेच या भेटींना राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. तथापि सध्या यावर कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही, पण या घटनाक्रमाकडे देशभरातील राजकीय निरीक्षक, माध्यम आणि नागरिक मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत आहेत. सोशल मीडियावरही या विषयावर उलटसुलट चर्चा झडत आहे. पंतप्रधान Narendra modi यांनी गृहमंत्री अमित शहा यांची राष्ट्रपती मुर्मूशी झालेली ही अचानक भेट काहीतरी मोठ्या घडामोडींची नांदी असू शकते. उपराष्ट्रपती निवडणूक, 5 ऑगस्टचा दिवस, बिहारमधील राजकारण आणि भविष्यातील धोरणात्मक निर्णय या सगळ्याचं काहीतरी एकत्रित सूत्र या भेटीमागे दडलेलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुढील काही दिवस हे भारतीय राजकारणात अत्यंत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.